मोठा होऊन कोण होणार बाळा?
हाँ, बड़ा हो जाएंगे तो काम करेंगे, अपना घर बसाएंगे, खाएंगे पिएंगे, बीबी रखेंगे।
हा प्रश्न आपल्याला सर्वच विचारतात, पण खरंच अशी किती मुलं आहेत की ज्यांनी लहानपणी बघितलेलं स्वप्न ते मोठे होऊन पूर्ण करतात? 25 ते 30 मुलांमध्ये फक्त 2 ते 5 मुले. मग त्या 20-22 मुलांचं काय? ते स्वतःचे स्वप्न का पूर्ण करू शकत नाहीत? याचं सर्वात मोठं रिझन म्हणजे त्यांची पालक मंडळी. मी असं का म्हणतोय हेही सांगतो. लहानपणी एखादा मुलगा म्हणतो की मला मोठे होऊन सैनिक व्हायचे आहे, क्रिकेटर बनायचे आहे, मला डॉक्टर बनायचे आहे. त्यावेळेला त्यांच्या मनामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार झालेली असते. अशा वेळेला त्यांना पुढे त्याच पद्धतीने शिक्षण देणे खूप गरजेचे असते, ज्यामुळे ते आपल्या करिअरला घेऊन भविष्यामध्ये सिरियस राहतील. बट असं होत नाही. पालकांच्या दबावामुळे बऱ्याचशा मुलांना पालकांनी सांगितलेल्या शिक्षणानुसारच जावं लागतं. मंडळी, आजचा व्हिडिओ थोडा स्पेशल आहे. जर तुम्ही स्कूल कॉलेजमध्ये असाल, बेटर करिअर ऑप्शन शोधत असाल आणि आपल्या करिअरला घेऊन जर तुम्ही कन्फ्यूज असाल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे. पण प्लीज हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या पालकांसोबत नक्कीच बघा, कारण ज्या पद्धतीने जग बदलत चालले आहे त्याच पद्धतीने नवीन नवीन करिअर ऑप्शन सुद्धा तयार होत आहेत आणि हे सगळं आपल्या पालकांना सुद्धा माहीत असणे खूप गरजेचे आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी भविष्यामध्ये डिमांड असणारे टॉप 10 jobs आणि बेस्ट करिअर ऑप्शन्स घेऊन आलो आहे. त्यामुळे प्लीज व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. नक्कीच तुम्हालाही यापासून best career option मिळू शकतो. Number 10, nursing. काही लोकांना खरंच लोकांची मदत करायची असते, बट काही कारणांमुळे सगळेच डॉक्टर बनू शकत नाही किंवा सर्जन बनू शकत नाही. त्यामुळे नर्स हा एक बेस्ट ऑप्शन आहे, ज्याची डिमांड इंटरनॅशनल लेवललाही खूप जास्त आहे. 2027 पर्यंत नर्सेसचे डिमांड 17 ते 18%ने ग्रो होणार आहे. आपल्या देशामध्ये असा विचार केला जातो की नर्स फक्त फिमेल्स असतात, बट असं मुळीच नाहीये. मेल नर्स सुद्धा असू शकतात. सध्याच्या घडीला 15 करोडपेक्षा जास्त लोक 60 वर्षापेक्षा जास्त आहेत आणि हा आकडा 2050 पर्यंत डबल होण्याची शक्यता आहे. जसे जसे लोकांचे वय वाढत जाते त्यावेळेला त्यांना आधाराची गरज असते आणि अशा वेळेला त्यांना आधार द्यायला कोणीच नसते. हा एक फॅक्ट आहे. त्यामुळे अशा लोकांना आधार द्यायला आणि त्यांची काळजी घ्यायला nursing हा एक भविष्यामध्ये फुल टाइम जॉब असू शकतो. त्याचबरोबर मोठ्या मोठ्या हॉस्पिटल्समध्ये नर्सेसची सॅलरी 8 लाख ते 15 लाख इतकी असते. अमेरिका, ऑस्ट्रेलिया सारख्या देशांमध्ये नर्सेसची सॅलरी 1 लाख डॉलर्स इतकी सुद्धा आहे. Number 9, AI experts. खूप लोक असा विचार करतात की भविष्यामध्ये AI खूप लोकांचे जॉब खाऊन टाकणार आहे, पण हे खरे नाहीये. जे लोक असा विचार करत आहेत ते भविष्यामध्ये मागे राहू शकतात. AI मुळे खूप सारे jobs क्रिएट झाले आहेत. उदाहरणार्थ AI engineers, AI solution architect, AI product manager, cloud engineer, AI ethics scientist, robotics engineer, AI research assistant असे अनेक jobs आहेत. आणि ही तर फक्त सुरुवात आहे. यापेक्षा बऱ्याच पटीने भविष्यामध्ये AI खूप डेव्हलप्ड होणार आहे. Number 8, digital marketing.
असा कोणताच देश नाही ज्यामध्ये तेथील लोक इंटरनेट आणि सोशल मीडियाचा वापर करत नाही. सुरुवातीला एखाद्या प्रोडक्टची ॲडव्हर्टाईज करायला न्यूजपेपर, टीव्ही आणि पेम्पलेट यांचा वापर करायचे. बट आता इंटरनेटमुळे सोशल मीडियाद्वारे कोणत्याही प्रोडक्टची ॲडव्हर्टाईज करायला आणि जास्तीत जास्त सेल व्हायला ऑनलाईन मार्केटिंग करणे सोपे झाले आहे. पण हे बोलण्या इतकेच सोपे नाही. प्रत्येक कंपनीमध्ये मोठ्या मोठ्या डिजिटल मार्केटिंग टीम्स काम करत आहेत. यामध्ये search engine marketing specialist, social media manager, content marketing manager, PPC specialist, web analyst, affiliate marketing manager या डिजिटल मार्केटिंगमध्ये येणाऱ्या महत्त्वाच्या कॅटेगरीज आहेत, ज्यामध्ये चांगले करिअर होणे शक्य आहे. Number 7, farming. देशामध्ये खूप सारे लोक ॲग्रिकल्चरला बेकार बोलतात, पण खरं तर हेच आहे की खाणे ही एक अशी गोष्ट आहे की ज्याची डिमांड कधीच कमी होणार नाही. आपल्या देशाला स्मार्ट फार्मर्सची खूप गरज आहे, जे गहू, तांदूळ हे सोडून मोठ्या प्रमाणात फळे, कडधान्ये आणि भाज्या यांची सुद्धा शेती करतील. शहरांमध्ये राहून सुद्धा hydroponics, vertical farming, green walls, backyard gardening, microgreens अशा अनेक टेक्निक सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. आणि तुम्ही जर इंटरेस्टेड असालच तर क्वालिटी फ्रुट्स, क्वालिटी फ्लॉवर्स उगवून एक्सपोर्ट सुद्धा करू शकता. कारण भारतामध्ये दरवर्षी 765 मिलियन डॉलर्स एवढी फ्रेश फ्रुट्स एक्सपोर्ट केली जातात, ज्यामध्ये banana, watermelon, orange, apple, mangoes हे सुद्धा सामील आहेत. Number 6, hackers. माझ्या लिस्टनुसार भविष्यातील हा सुद्धा एक best career option असणार आहे, hacking. बट कसली hacking? चोरीवाली hacking? नो. चोरी होऊ नये म्हणून चोरीचे मार्ग बंद करणारे hacking, ज्याला आपण इथिकल hacking बोलतो. अशा इंटेलिजंट हॅकर्सला प्रत्येक महिन्याला कंपनी लाखो पैसे पे करते. भारतामध्ये सायबर अटॅक्स वाढत चालले आहेत. अशा वेळेला private company, government, hospital, schools, college हे सगळे सायबर सिक्युरिटी एक्सपर्ट्स हायर करत आहेत. आणि हा एक सांगतो, या फील्डमध्ये भविष्यामध्ये कॉम्पिटिशन खूप जोराने वाढणार आहे, त्यामुळे लवकरच स्मार्ट बना. Number 5, film industry. ही एक अशी फील्ड आहे ज्यामध्ये शेकडो करिअर ऑप्शन्स आहेत, जे मी इथे एक मिनिटमध्ये सांगू शकत नाही. बट तुम्हाला जर या फील्डमध्ये करिअर बनवायचं असेल तर तुम्ही तुमच्या स्किलनुसार एकदा रिसर्च करून बघा, नक्कीच तुम्हाला खूप सारे बेस्ट करिअर ऑप्शन्स मिळतील. जेव्हापासून फिल्म इंडस्ट्रीची सुरुवात झाली आहे तेव्हापासून या फील्डमध्ये फक्त आणि फक्त ग्रोथच दिसली आहे. Actors, directors, writers, cinematographers, editors हे ऑप्शन्स तर सगळ्यांनाच माहित आहेत. बट या व्यतिरिक्त सुद्धा या फील्डमध्ये अनेक jobs अवेलेबल आहेत, ज्यांची सॅलरी लाखो करोडोमध्ये घेतली जाते, जसे की music artist, VFX artist, makeup artist, dancing artist, production manager अशा अनेक फील्डमध्ये छोटे मोठे जॉब रोल्स आहेत. त्यामुळे जर स्वतःमध्ये स्किल आणि टॅलेंट असेल तर तुम्ही तिथले राजा आहात. Number 4, gamming. लहानपणी गेम खेळायला कोणाला नाही आवडायचं? सर्वांनाच आवडायचे. बट आता आपण त्यामध्ये करिअर सुद्धा बनवू शकतो. ते कसं?
थांबा, सांगतो. 2020 मध्ये कोविड-19च्या काळामध्ये लुडो हा गेम सर्वांनीच खेळला असेल, बट त्यामागे फक्त एका वर्षामध्ये 20 मिलियन डॉलर्स इतकी कमाई केली होती. हा एक झाला छोटासा गेम, बट यापेक्षाही पॉप्युलर गेम्स जगामध्ये खेळले जातात आणि त्यांना फक्त बनवायलाच हजारो मिलियन्स डॉलर्स खर्च केले जातात. यामध्ये game developer, game designer, game tester, game programming, 3D modelling, animation, sound designer, game audio engineer, game marketer असे अनेक best of best career options available आहेत, ज्यांची सॅलरी 25 लाखापेक्षाही जास्त असते. Number 3, sport. जेव्हा जेव्हा स्पोर्टबद्दल बोलले जाते तेव्हा तेव्हा आपण फक्त खेळाडूंकडेच बघतो, फक्त त्यांना सपोर्ट करतो, पण त्यांच्या मागे असणाऱ्या सपोर्ट स्टाफकडे आपले लक्षच जात नाही. तुम्ही सुद्धा भविष्यामध्ये विराट कोहली, नीरज चोपडा सारखे सक्सेसफुल खेळाडू बनू शकता, पण ऑप्शन फक्त खेळाडू बनणे हाच नाहीये. यावर्षी आपल्या देशातून 117 ॲथलीट्स ऑलिम्पिकसाठी गेले आणि त्यांच्यासोबतच 140 सपोर्ट स्टाफ सुद्धा गेलेला आहे. तुम्ही जर क्रिकेट बघत असाल तर मॅच नंतर होणारी मेडल सेरेमनी तुमच्या लक्षातच असेल. त्यावेळी तुम्ही बघितलंच असेल की आपल्या क्रिकेट टीम मध्ये सुद्धा खूप सारा सपोर्ट स्टाफ इन्व्हॉल्व आहे. IPL मध्ये होणाऱ्या ऑक्शन मध्ये सुद्धा खूप सारे नवीन नवीन चेहरे आपल्याला बघायला मिळतात, जे खेळणे सोडून कोणत्या तरी नवीन रोल मध्ये काम करताना दिसतात. हे सर्व करिअर ऑप्शन्सच आहेत. जसा जसा भारतामध्ये स्पोर्ट ग्रो होणार आहे तसे तसे यांनाही भविष्यामध्ये खूप स्कोप येणार आहे. Cameraman, commentator, event organiser, umpires, video editors, trainers, massage therapist असे अनेक ऑप्शन्स आहेत ज्यामध्ये आपण चांगले करिअर करू शकतो. त्यामुळे चांगले रिसर्च करा आणि बेस्ट करिअर निवडा. Number 2, data science. इंडियामध्ये मागच्या काही वर्षांमध्ये डेटा फील्डमध्ये करिअर ऑपॉर्च्युनिटीज खूप स्पीडने वाढत चालली आहे. 2023 मध्ये डेटा सायन्सची वर्थ 204.23 मिलियन डॉलर्स होती आणि 2028 पर्यंत 1.391 बिलियन डॉलर्स होईल असे प्रेडिक्ट केले आहे. याचा अर्थ पुढील भविष्यामध्ये डेटा सायन्स फील्डमध्ये फक्त आणि फक्त ग्रोथ दिसत आहे. डेटा सायन्स फील्डमध्ये data scientist, data analyst, data engineer, machine learning engineer, business intelligence analyst, marketing analyst, data architect, data manager असे अनेक करिअर्स ऑप्शन्स आहेत ज्यांची पर इयर ॲव्हरेज सॅलरी 10 ते 20 लाख पर्यंत असते. And number 1, space. आपल्या देशात जेवढा सन्मान देशाची रक्षा करणाऱ्या जवानांना दिला जातो तितका सन्मान दिवस रात्र मेहनत करणाऱ्या इस्रोच्या वैज्ञानिकांना सुद्धा दिला जातो. भारताचा स्पेस सेक्टर 2040 पर्यंत $100 बिलियन रेव्हेन्यू प्रत्येक वर्षी हिट करणार आहे. त्यामुळे वेगवेगळे ऑप्शन सुद्धा ओपन होणार आहेत, बट तिथे पोहोचणे सर्वांसाठी सोपे नसेल. यासाठी जिनियस माइंड आणि टॅलेंट असणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे तयार राहा. तर मंडळी, व्हिडिओमध्ये एवढंच होतं. अजून मी कोणते करिअर ऑप्शन मिस केले आहेत हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. नेहमी होते काय की आपल्याला माहीतच नसते की दुनिया किती बदलत चालली आहे. आपल्याला फक्त इंजिनियर, डॉक्टर, पोलीस, लॉयर हेच करिअर ऑप्शन्स माहीत असतात आणि ही आपली सर्वात मोठी चूक आहे. आपल्याला स्वतःसाठी चांगल्या ऑपॉर्च्युनिटी शोधणे गरजेचे आहे. स्वतःच्या फ्युचरची जबाबदारी स्वतःच उचलणे हेच महत्वाचे आहे. I hope video तुम्हाला आवडला असेल. तुमच्यासारख्या यंग मुलांना आणि आपल्या मित्रमंडळींना, त्याचबरोबर आपल्या पालकांनाही हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून गरजू मुलांना हेल्प होईल आणि आपल्या पालकांनाही समजेल की आपल्या मुलांसाठी बाहेरच्या दुनियेत कितीतरी करिअर ऑप्शन्स अवेलेबल आहेत.